संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि गुन्हेगारीला राज्य श्रेय देण्याच्या आरोपामुळे राजकीय कारकिर्दीत सर्वात मोठ्या संकटात सापडलेल्या धनंजय मुंडे यांच्या मदतीसाठी भगवानगड धावून आलेला आहे. भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांनी शुक्रवारी सकाळी एक पत्रकार परिषद घेत आपण धनंजय मुंडे यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहोत असा संदेश दिला आहे. आजपर्यंत भगवानगडाचा राजकीय कारणासाठी वापर करू न देणाऱ्या नामदेव शास्त्री यांनी धनंजय मुंडे यांना पाठिंबा दिल्यामुळे त्यांचे अनेक अर्थ काढले जात आहेत. नामदेव शास्त्री यांनी धनंजय मुंडे यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहण्याचा निर्णय घेतलेला आहे. याकडे वेगवेगळ्या दृष्टिकोनातून पाहता येईल आणि विरोधक सुद्धा यांच्यावर टीका करीत आहेत. धनंजय मुंडे संकटात आहेत. अशा वेळी धनंजय मुंडे यांनी काल बीड जिल्हा नियोजन समितीची बैठक आटोपल्यानंतर वंजारी समाजाचे श्रद्धास्थान असलेला भगवानगड गाठला आणि तिथे मुक्काम केला. काल ते महंत नामदेव शास्त्री यांच्याशी बोलले आणि आज सकाळी नामदेव शास्त्री यांनी पत्रकार परिषद घेऊन धनंजय मुंडे यांच्या पाठीशी आपली ताकद उभी आहे. भगवानगड म्हणजे नामदेव शास्त्री आणि नामदेव शास्त्री म्हणजे वंजारी समाज असे समीकरण आहे. वंजारी समाजाची भगवानगडावर अपार श्रद्धा आहे, त्यामुळे येथील महंताचा शब्द वंजारी समाजासाठी अंतिम असतो. या सगळ्या पार्श्वभूमीवर नामदेव शास्त्री आणि धनंजय मुंडे यांच्या पाठीशी ताकद उभी केल्याने त्यांच्या राजकीय अर्थ काढला जात आहे. नामदेव शास्त्री यांनी पत्रकार परिषद घेऊन भाजप आणि अजित पवार यांना संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे का अशी चर्चा आता रंगली आहे. धनंजय मुंडे हे वंजारी समाजाचा मोठा चेहरा आहे. त्यांच्या मंत्रिपदाच्या राजीनाम्याची सातत्याने मागणी होत आहे. धनंजय मुंडे दिल्लीत जाऊन केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी यांना भेटून आले. त्यानंतर धनंजय मुंडे हे भगवानगडावर गेले. आता नामदेव शास्त्री यांनी त्यांच्या पाठीशी मोठी ताकद उभी केल्यानंतर धनंजय मुंडे यांच्यावर कारवाई झाली आणि त्यांचे मंत्रिपद गेले तर वंजारी समाज तुमच्या विरोधात जाऊ शकतो. त्यामुळे धनंजय मुंडेंना हात लावला तर खबरदार असा संदेश भगवानगडावरून देण्यात आला आहे का असा सवाल आता निर्माण झाला आहे. तसेच मध्यंतरीच्या काळात नामदेव शास्त्री यांनी भगवानगडावर कुठलेही राजकारण करू नका असे सांगत तिकडे दसरा मेळावा घेण्याचा pankaja munde यांना विरोध केला होता. pankaja munde आणि नामदेव शास्त्री यांच्यातील हा वाद चांगलाच गाजला होता. मात्र आता नामदेव शास्त्री यांनी भगवानगडावरून धनंजय मुंडे यांना पाठिंबा देऊन एक प्रकारे राजकारणात उडी घेतली आहे. त्यामुळे नामदेव शास्त्री यांनी भगवानगडावरून राजकारण न करण्याचा पायंडा मोड काढला आहे अशी चर्चा आता सुरू झालेली आहे आणि विरोधक देखील अशा प्रकारे त्यांच्यावर टीका करीत आहेत. नेमकं नामदेव शास्त्री यांनी पत्रकार परिषदेमध्ये काय म्हटले होते बघूया. धनंजय मुंडे हे भगवानगडावर आल्यावर त्यांची मानसिकता जाणून घेतली. धनंजय मुंडे यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही तरी त्यांना जाणून बुजून गुन्हेगार ठरवले जात आहे. धनंजय मुंडे हा खंडणीवर जाणारा माणूस नाही. धनंजय मुंडे यांच्यावर आरोप झाल्याने संप्रदायाचे नुकसान आहे. ज्यांनी गुन्हा केला त्यांची मानसिकता तशी आहे का याचे मीडिया दखल घेत का नाही. धनंजय मुंडे यांच्यासोबत मीडिया ट्रायल सुरू आहे. राजकीय स्वार्थासाठी जातीय तेढ या निमित्ताने निर्माण होत आहे. पक्षाचे नेते यांनी देखील याची जाणीव आहे की धनंजय मुंडे गुन्हेगार नाहीत. आता नामदेव शास्त्री यांच्या वक्तव्यावर मनोज जरांगे यांनी आपले सवाल आणि त्यांच्यावर सडवून टीका केलेली आहे. नेमकं ते काय म्हणाले आणि त्यांच्यावर काय टीका केली आहे बघूया. मी महंतावर बोलू शकत नाही, ते कुणाला भीत नाही, पण त्यांना कोणी एक बाजू सांगितली असेल तर ते बोललेही असतील असं मनोज जरांगे म्हटले आहेत.
एक संस्कारी पिढी घडवणारे, समाज घडवणारे ते नामदेव शास्त्री आहेत, त्यांच्याकडे जाणाऱ्यानेच त्यांना शिकवलं असेल असं मनोज जरांगे यांनी म्हटले आहे. खून, चोरी, छेडछाड करणाऱ्याबद्दल ते असं बोलतील असं वाटलं नाही. त्यांना दोष देणार नाही, कारण जो गेलाय त्याला कुठकुठं हात पसरावे हेच कळेना. मरण पुढे दिसल्यानंतर असंच होतं. समाज कुठलाही असो, एक विकृती घटना पाठीशी कुणीही घालणार नाही. फक्त धनंजय मुंडेची टोळी सोडली तर इतर कुणी समर्थन करणार नाही. वंजारी समाजाला या गोष्टी मान्य नाहीत, अशा लोकांना समाज पाठीशी घालणार नाही, म्हणून सुद्धा त्यांनी पाठीशी घालणार नाही असं सुद्धा ते म्हटले आहे. वारकरी संप्रदाय बदनाम होतोय असं महंत नामदेव शास्त्री म्हणाले होते. त्यावर बोलताना जरांगे म्हणाले, गुंड थोडीच वारकरी संप्रदाय चालवतात, गुंडांचे सहारे घेऊन वारकरी संप्रदाय थोडी चालतो असं जरांगे म्हणाले. मला शंका येते की जे गेले त्यांनी शिकवलं आहे, कारण नामदेव शास्त्री असं बोलतील यावर विश्वास नाही. आरोपींना ही मारहाण झाली होती, त्यांची मानसिकता का तयार झाली हे समजून घ्यायला पाहिजे असं नामदेव शास्त्री यांनी म्हटलं होतं. त्यावर बोलताना जरांगे म्हणाले, असं म्हणणे म्हणजेच आरोपींना गुन्ह्यासाठी प्रोत्साहन देणं असे आहे. तर अशा प्रकारे मनोज जरांगे पाटील यांनी आपलं मत व्यक्त केलं होतं. तसेच या प्रकरणावर प्रकाश महाजन यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यांचं काय म्हणणं येत आहे आणि यावर त्यांना काय कशा प्रकारे प्रतिक्रिया दिली आहे त्याचा एक रिपोर्ट बघूया. नामदेव शास्त्री हे महंत आहेत, ज्ञानेश्वरीचे प्रचंड विद्वान आहेत, स्वतःच्या नावापुढे न्यायाचार्य लावतात. नामदेव शास्त्रींसारखे लोक राजकारणात येत असतील तर आम्हाला प्रचंड आनंद आहे. पण दोन हजार पंधराला पंकजासाठी असलेल्या गडाचे दरवाजे दोन हजार पंचवीस मध्ये उघडलेच कसे हा प्रश्न माझ्या मनात आहे. गडावर राजकारण करायचं नाही हे त्यांनी म्हटलं होतं, पण आज महंत यांना सांगावं लागतं की समाजाने यांना जवळ करावे. या निमित्ताने राजकारणात आलाच आहात तर तुम्हाला फुलेही मिळतील, काटेही मिळतील, याची तयारी देखील त्यांना करावी लागेल असा परखड शब्दात प्रकाश महाजन यांनी बीड प्रकरण आणि महंत मुंडे भेटीवर भाष्य केलेलं आहे. गोपीनाथ मुंडेंनी मृत्यूपूर्वी काही वर्षे अगोदर धनंजय मुंडेंना इशारा दिला होता, सांभाळून राहा, पण ऐकलं नाही अशी आठवण देखील महाजन यांनी करून दिली. प्रकाश महाजन यांचे व गोपीनाथ मुंडे यांचे मैत्रीपूर्ण संबंध होते, त्यामुळे त्यांना मुंडेंचं राजकारण सोडवून माहिती आहे. मंत्री धनंजय मुंडे आणि भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांच्या भेटीवर आणि नामदेव शास्त्री यांनी धनंजय मुंडेची पाठराखण केल्यानंतर राजकीय प्रतिक्रिया उमटत आहेत. त्यातून प्रकाश महाजन यांनी स्पष्टपणे आपली भूमिका मांडली आहे. तसेच धनंजय मुंडेची मीडिया ट्रायल थांबली पाहिजे, काही पुरावे असतील तर ते न्यायालयाकडे द्यायला पाहिजे, मुख्यमंत्र्यांकडे पाहिजे दिले पाहिजेत. मीडिया ट्रायल करून एखाद्याला एवढं लक्ष करणं हे मला पटत नाही, पण या नैतिकतेतून त्यांची सुटका नाही हे देखील खरे आहे. तसेच मीडियाला विनंती आहे की असलं बीट दाखवू नका. जागतिक खो खो स्पर्धेत महिला गटाचं नाव कमावलेलं आहे, त्या संघाची कर्णधार ही केचची आहे.
एकदा तिची मुलाखत दाखवा. हे असले आदर्श दाखवल्याने लोक पुष्पाला आदर्श मानतात. झुकेगा नाही म्हणत बीडचा बिहार नाही तर बिहार शरीफ होता. बीड हे तसंच आहे. बीड हे रत्नांचे खाण आहे. हे मीडियाने दाखवावे अशी विनंती प्रकाश महाजन यांनी केलेली आहे. तर बजरंग सोनवणे यांनी देखील आपलं मत व्यक्त केलेलं आहे, त्यांच्यावर टीका केलेली आहे. काय म्हटले आहेत बघूया. भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री महाराज यांनी राजकीय संकटात अडकले धनंजय मुंडे यांची थेटपणे बाजू घेतल्याने बीडचे खासदार बजरंग सोनवणे संतापले आहेत. खंडणी आणि देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडे दोषी नाहीत हे सांगायला नामदेव शास्त्री गुन्हे अन्वेषण विभागात सीआयडी आहेत का किंवा एलसीबी मध्ये आहेत का, स्थानिक गुन्हे शाखेमध्ये आहेत का, असा बोचरा सवाल बजरंग सोनवणे यांनी उपस्थित केला होता. मात्र या सर्वांवरच आता पहिल्यांदा धनंजय मुंडे हे आक्रमक पाहायला मिळाले आहेत. नेमकं त्यांची काय प्रतिक्रिया आहे, त्यांनी आपलं काय मत व्यक्त केलेलं आहे ते सुद्धा आपण पाहणार आहोत. माझ्यावर संकट काही आज आलेलं नाही. आज त्रेपन्नवा दिवस आहे. मला टार्गेट करून एक मीडिया ट्रायल चालवलं जात आहे. या काळात मी अवाक्षरही बोललो नाही. स्वर्गीय संतोष देशमुख यांना न्याय देणं महत्त्वाचं आहे की माझा राजीनामा घेऊन एका समाजाला मला टार्गेट करून त्याचा फायदा घ्यायचा हा ज्याचा त्याचा विचार करण्याचा भाग आहे, अशा शब्दात अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांनी विरोधकावर हल्लाबोल केलेला आहे. भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांच्या भेटीनंतर मुंडे यांनी प्रसार माध्यमासोबत पहिल्यांदाच आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. मुंडे पुढे म्हणाले, माझ्यासारख्या अतिशय सामान्य कार्यकर्त्याच्या पाठीमागे हा गड उभा आहे असे बाबांनी सांगितले. यासारखी शक्ती आणि विश्वास माझ्या पाठीशी उभा करणं ही फार मोठी जबाबदारी आहे. संकटाच्या काळात हा गड माझ्या पाठीमागे उभा आहे ही फार मोठी शक्ती आहे. संकट त्रेपन्न दिवसाचं होतं. या काळात कधीही मला येथे येता आलं असतं, पण त्या भावनेतून मी आलेलो नाही. पण मनात भावना होती की आपण मंत्री झालो पण गडावर आलो नाही, दर्शनाला आलो नाही. त्यामुळे येथे येऊन दर्शन घेऊन पुढे मुंबईला जायचं आहे. बाबाचं दर्शन घेतल्यानंतर एक वेगळी शक्ती मिळते, तीच खरी ताकद आहे. सर्वसामान्यांची सेवा करत या सगळ्या गोष्टीतून पुढे निघून जायचं आहे, असे देखील ते म्हटले आहेत. या भेटीत महंत नामदेव शास्त्री यांच्या बरोबर काय चर्चा झाली हे विचारलेले असता मुंडे म्हणाले, बाबा कधीच राजकीय चर्चा करत नाहीत. मी सुद्धा त्यांच्यासोबत कधी राजकीय चर्चा केली नाही. अध्यात्मावर चर्चा झाली. बाबा ज्ञानेश्वरी ग्रंथातून जे काही सांगतात त्यातून काहीतरी मिळतं, ते लाखो लोकांचे जीवन चांगलं बनवण्यासाठी उपयोगी येतं. तसेच ते पुढे म्हणाले आहेत, संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात जे कोणी आरोपी असतील त्यांना फासावर लटकवलं पाहिजे, ही आमची पहिल्या दिवसापासून भूमिका आहे. हा खटला फास्ट ट्रॅकवर चालवला पाहिजे अशी आमची मागणी आहे. आता ही भूमिका मी स्वतःहून मांडल्यानंतरही काही जण राजकारण करत असतील तर ते राजकारण फक्त माझ्या राजीनामा घेण्यापुरता आहे की स्वर्गीय देशमुख यांना न्याय देण्याचं महत्त्वाचं आहे की माझा राजीनामा घेऊन एका समाजाला टार्गेट करून त्याचा फायदा घ्यायचा आहे, ज्याचा त्याचा विचार करण्याचा भाग आहे. पण माझं स्पष्ट मत आहे की या प्रकरणात जे कोणी आरोपी असतील त्यांना फाशीच झाली पाहिजे असं धनंजय मुंडे म्हटलेले आहे. कशा प्रकारे आता नामदेव शास्त्री आणि धनंजय मुंडे यांच्या भेटीवर राजकारण करीत आहेत हे आपल्याला पाहायलाच मिळालं आहे. आता यामध्ये खरं काय आणि खोटं काय नक्कीच तुम्ही कमेंट करू शकता.